पुढची बातमी पाहूयात. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे आता भीमा नदीला पूर आलाय. शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी पूल पाण्याखाली गेलेला असून तीन तालुक्यांचा आता संपर्क तुटलेला आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील गेले 24 तासांपासून मुसळधार पाऊस सध्या बरसतोय. नद्या नाल्यांना सुद्धा पूर आलेला असून भीमा नदीला देखील आलेल्या पुरामुळे शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी ठिकाणचा पूल हा पाण्याखाली गेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी हा आढावा घेतलेला आहे, पाहूया.
राज्यात मान्सून दाखल झाला आणि उत्तर पुणे जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये पाऊस धोधो बरसत आहे. याचाच परिणाम कुठेतरी भीमा नदीच्या प्रवाहामध्ये वाढणाऱ्या पाण्या पातळीमध्ये होताना दिसत आहे आणि खरं तर ही भीमा नदी अक्षरशः रुद्ररूप धारण करून या ठिकाणी वाहताना पाहते आपण. या ठिकाणी शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी या ठिकाणी असणारा हा पूल पाण्याखाली गेल्याने दौंड तालुका असेल, हवेली तालुका असेल याचा संपर्क तुटल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची विस्कळीत स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे या भीमा नदीला इंद्रायणी असेल, भामा असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी वेळ नदी असेल याचा संगम होऊन ही नदी वाहत असताना त्यामुळे या भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढत असल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. याच पाण्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या खरं तर आता शेतांमध्ये सुद्धा पाणी शिरू लागल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात या पाण्याचा रुद्ररूप असल्यामुळे प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे आणि खरं तर ही पाण्याची असाच पाऊस बरसत राहिला तर ही पाण्याची पातळी खरं तर पूरस्थितीत निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.
त्यामुळे आता शिरूरमध्ये 3 तालुक्यांचा संपर्क सध्या तुटल्याचं समजत आहे. भीमा नदीला आलेला पूर आणि त्यामुळे विठ्ठलवाडीचा गेलेला पाण्यामध्ये पूल, त्यामुळे आता सध्या 3 तालुक्यांचा संपर्क तुटलाय.